रामकृष्ण हरी. आळेफाटा नगरीमध्ये संत सावता महाराज देवस्थान ट्रस्ट आयोजित सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त संत सावता महाराज पुण्यतिथी व संत नामदेव महाराज पुण्यतिथीनिमित्त यावर्षी संत सावता महाराज चरित्रकथेचं आयोजन देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तसं पाहिलं तर या ठिकाणी हे सप्त्याचं एक्केचाळीसावं वर्ष आहे. गेली चाळीस वर्ष या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांचं या ठिकाणी प्रबोधन झालं. परंतु या वर्ष वर्षी थोडा वेगळा विषय या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी हातामध्ये घेतला आणि संत सावता महाराजांच्या चरित्रकथेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. त्यामध्ये शिवचरित्रकार आणि ज्यांनी गिनीज बुकामध्ये आपली नोंद केली, सलग बारा तास कीर्तन करून ज्यांची नोंद झाली ते हरिभक्तपरायण बाजीराव महाराज बांगर यांच्या गोड अशा अमृतवाणीमधून या ठिकाणी संत सावता महाराजांच्या चरित्रकथेचं या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे दररोज या ठिकाणी हरिपाठ असेल, काकडा असेल, हरिजागर असेल आणि खास करून सायंकाळी सात ते नऊ कथा संपन्न झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी सर्वांकरता महाप्रसाद दररोज आयोजन या ठिकाणी अन्नदात्यांच्या माध्यमातून होत आहे. त्याचप्रमाणे हरिजागर देखील संपन्न होत असताना परिसरातील नामांकित भजनी मंडळ या ठिकाणी दररोज येणार आहे. त्यामध्ये आमच्या वडगावांमध्ये सर्व वारकरी मंडळी असतील, त्यामध्ये रोकडेश्वर प्रासादिक भजन मंडळ असेल आंबेदोमाऱ्याचं, त्याप्रमाणे भोजामाता भजन मंडळ भोजदरी, सरस्वती महिला भजन मंडळ वडगाव आनंद, त्याचप्रमाणे गौरव मराठी भक्ती संगीताच्या माध्यमातून मुळीच नवतरे काना फेम चित्रा नलावडे आणि वर्षा एखंडे यांचं देखील भजनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे आनंदयात्री भजनी मंडळाच्या माध्यमातून हरिभक्त परायण शरद महाराज भागवत, विनायकराव शिंदे आणि रोहन खरगे यांचं देखील सुंदर असं भजन या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे संत सावता महाराज बाल वारकरी भजनी मंडळ जे आहे अनिल महाराज काकडे त्यांचं देखील या ठिकाणी ते भजन संपन्न होणार आहे. तर माझी सर्व भाविक भक्तांना परिसरातील अशी विनंती असेल की आपण रोज या ठिकाणी संत सावता महाराजांच्या चरित्रकथेचं श्रवण या ठिकाणी करावं, तदनंतर महाप्रसाद देखील घ्यावा आणि हरिजागरा देखील आनंद लुटावा, अशी माझी सर्वांना या ठिकाणी विनंती आहे. आपण रोज या ठिकाणी यावं आणि या आनंद मेळ्यामध्ये सहभागी व्हावं अशी पुन्हा एकदा विनंती. रामकृष्ण हरी.